मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे एकोणनव्वद. चला तर बघूया आजचा काय विषय आहे ते. मित्रांनो, आज पण तीन विषय आहेत. त्यातला पहिला विषय आहे डोकेदुखीवरील काही उपचार. बघूया आता काय ते. साध्या डोकेदुखीसाठी योग्य विश्रांती, पोषक आहार, कपाळ, मान, डोके येथे मसाज याचा उपयोग होतो. साध्या डोकेदुखीसाठी योग्य विश्रांती, पोषक आहार, कपाळ आणि मान, डोके येथे मसाज याचा उपयोग होतो. वारंवार उत्पन्न होणारी डोकेदुखी मात्र एखादा जुनाट आजार दर्शवते. सर्दीने डोके दुखत असेल तर सुंठ, वेखंड, केशर, अगरू यासारख्या उष्ण औषधाचा लेप कपाळावर लावावा व सर्दीसाठी वैद्याच्या सल्ल्याने औषधे घ्यावीत. Very good. जागरण होणे, उन्हात हिंडणे यामुळे पित्त वाढून डोके दुखत असेल तर चंदन, मेहंदी यासारख्या थंड औषधाचा लेप कपाळावर लावावा व पित्त कमी होण्यासाठी वैद्याच्या सल्ल्याने थंड औषधे पोटात घ्यावी. Very good. अनेक वेळा कपाळ, नाक, गाल व मानेभोवती हाडांच्या पोकळ्यात कफ साठतो. Very good. नाक चोंदते व डोके दुखू लागते. अशावेळी कांदा फोडून त्याचा वास घ्यावा. छान. दिवसातून दोन ते तीन वेळा असे केल्याने नाकातून पाणी, कफ वाहून जातो व डोकेदुखी थांबते. Very good. अशा वेळी वेखंड, शिकेकाई यांचे वस्त्रगाळ चूर्ण हुंगल्यावरही कफ निघून जातो. Very good. विषय दुसरा मित्रांनो, बटाट्याचे सेवन लाभप्रद का असते ते बघूया. भारतीय खाद्यपदार्थामध्ये बटाट्याचा उपयोग होतो. शास्त्रज्ञ सांगतात की बटाट्यातही कित्येक पोषक तत्व सामावलेले आहेत. Very good. याचा मर्यादित मात्रेत उकडून अथवा भरपूर उपयोग केला जाऊ शकतो. पाहूया बटाट्याच्या लाभांविषयी माहिती. बटाट्यामध्ये व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन बी सहा, बी सिक्स, आयर्न आणि कॉपर भरपूर असते. छान. बटाट्याचे सेवन उकडून अथवा भाजून केल्यास वजन वाढणार नाही. जसे शंभर ग्रॅम बटाट्यामध्ये केवळ एक ग्रॅम एक ग्रॅम फॅट असते. Very good. बटाटा सहजपणे पचतो. Very good. याने आपले पाचनक्रिया ठीक राहते. अरे वा.
बटाट्यामध्ये आढळणारी रसायने ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल यास नियंत्रित ठेवतात. अरे बाप, छानच आहे. डोळ्यांच्या खालील काळी त्वचा साफ करण्यासाठी बटाट्याचे स्लाइस डोळ्याच्या खाली रगडल्याने आणि त्याचा ज्यूस लावल्याने लाभ होतो. छान मित्रांनो, लक्षात घ्या. कच्च्या बटाट्याचा ज्यूस अल्सर, ॲसिडिटी आणि लिव्हर संबंधी समस्यापासून बचाव करतो. अरे बापरे, फारच महत्त्वाचं. उकडलेल्या बटाट्यात सर्वात कमी कॅलरीज असतात. छान. शंभर ग्रॅम उकडलेल्या बटाट्यामध्ये सहासष्ट कॅलरीज असतात, कमी आहेत. पॉईंट नंबर तीन बघूया मित्रांनो. रोज एक वाटी भात खाणे ठरते घातक. आता हे काय बघूया आपण. रोज एक वाटी भात खाल्ल्यामुळे आपल्याला अनेक हेल्थ प्रॉब्लेम होऊ शकतात. एका संशोधनात आढळले आहे की फक्त एक वाटी भात पांढऱ्या भातात सोड्याच्या दोन कॅन एवढे कार्बोहायड्रेट्स आणि दहा चमचे साखरेऐवजी साखरेएवढी कॅलरी असते. अरे बापरे. मधुमेह. एक वाटी शिजलेल्या पांढऱ्या भातात दहा चमचे साखरेएवढी कॅलरी असते. रोज ही खाल्ल्यास मधुमेहाचा धोका वाढतो. बापरे. स्थूलपणा. एक वाटी शिजलेल्या भातात सोड्याच्या दोन कॅलरी एवढे कार्बोहायड्रेट असतात, ते वजन वाढवू शकतात. व्हेरी गुड, लक्षात घ्या मित्रांनो. ढिसूळ हाडे. व्हाईट राईसमध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण कमी असते. तो खाल्ल्यामुळे हाडांना कोणताही फायदा मिळत नाही. या काय करणार मग पुढे? ओव्हर इटिंग. भात खाल्ल्यामुळे पोट लवकर भरते व ते पचतोही लवकर, त्यामुळे लवकर लवकर भूक लागते आणि आपण ओव्हर इटिंग करायला लागतो. जास्त सॉल्ट इंटेक. भारताला भाताला चव नसते, भाताला चव नसते, त्यामुळे जास्त खारट पदार्थ खाल्ले जातात, त्यामुळे बीपीचा धोका वाढतो. भाताला चव नसल्यामुळे त्यात अधिक मीठ टाकले जाते आणि ते आपण खाल्ल्यामुळे ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो. व्हिटॅमिन कमी ऑब्झर्वेशन. रिसर्चमध्ये आढळून आले आहे की व्हाईट राईस शरीरात इतर व्हिटॅ व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स ऑब्झर्व होण्यापासून रोखतो. बापरे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.